आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झालेली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत येतील. आमचा मतदार गोरगरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्यांनी या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थानं उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत, या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले, ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाहीये, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल ह्याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे.